श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Swaminishtha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो व तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. बऱ्याच वेळेस काही सेवेकरी हे भक्त घरात नको असलेले किंवा खराब झालेले देव, मूर्ती आणि फोटो केंद्रामध्ये आणून ठेवतात किंवा औदुंबराच्या झाडाजवळ किंवा एखाद्या मंदिरामध्ये नेऊन ठेवतात, परंतु तसे करू नये. त्या देवतांचे आपल्या ग्रंथात दिलेल्या योग्य रीतीने विसर्जित करावे. तसे न केल्यास त्यांचे दोष जाण्याऐवजी वाढतात व आपणास त्याचा वेगवेगळ्या प्रकारे त्रास होऊ शकतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण देवता विसर्जन विधी कशा पद्धतीने करावा याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच समोरचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरही प्रेस करा, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओ टाकते त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील व तुम्ही माझा कोणताच व्हिडिओ मिस नाही करणार. तर बघा, प्रत्येकाच्या घरातील आत्मा म्हणजे ते त्यांचे देवघर असते. या देवघरामध्ये आपण पूर्वापार चालत आलेले टाक, त्याचप्रमाणे आपणही काही तयार करून घेतलेले किंवा वेगवेगळ्या देवस्थानच्या ठिकाणी जाऊन आणलेले देवी देवतांचे मूर्ती, फोटो, टाक, घंटी म्हणा किंवा वेगवेगळ्या वस्तू आहेत, शंख आहेत, यंत्र आहे, हे घेऊन येत असतो. तर काही वेळेला अशी परिस्थिती निर्माण होते की फोटो खराब होतात, फोटोंना तडा जातो, त्याचप्रमाणे आतील फोटोची फ्रेम खराब होते, तसेच देवाची एखादी वस्तू असते ती खराब होते, त्याच्यावर काळे डाग पडतात किंवा पाणी त्यांना लागल्यामुळे काही दुसरे त्यावर इफेक्ट पडतात. त्याचप्रमाणे काही मूर्त्या असतात त्या काळ्या पडतात किंवा खराब होतात, घंटी तुटते किंवा देवांचं एखादं जे ताट आहे किंवा जी काही वापरात येणाऱ्या वस्तू आहेत त्या खराब होतात. तर बघा, ज्या मूर्ती असतात, ज्या फोटो असतात त्यांचं तर विधिवत आपण विसर्जित करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आपल्या देवघरामध्ये जे देव आहेत ते आपले पूर्वापार चालत आलेले आहेत तेवढेच ठेवा. आणि बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांचा मूर्ती किंवा फोटो, त्याचप्रमाणे कुलदेवी, कुलदैवत, अन्नपूर्णा, बाळकृष्ण, त्याचप्रमाणे श्री गणेशांची मूर्ती आणि शंकरांची पिंड एवढीच फक्त ज्या मूर्त्या आहेत किंवा फोटो आहेत तर त्यांची त्या असणे खूप महत्त्वाचे आहे. ज्या ज्या वेळेला तुम्ही बऱ्याच काही मंदिरांना भेट वगैरे देता त्यावेळेला प्रत्येक वेळी तेथे जाईल तेव्हा देव किंवा टाक या गोष्टी घेऊन येऊ नका. जे तुमचे पूर्वपार आणि परंपरेने चालत आलेले देव आहेत, जे टाक आहेत तेच फक्त देवघरामध्ये ठेवा.
तर ज्या काही तांब्याच्या किंवा पितळेच्या मूर्ती आहे त्यांचं तुम्ही विसर्जन न करता त्या जर खराब झालेल्या असल्या, काळवंडलेल्या असल्या तर तुम्ही ज्या ठिकाणी नवीन मूर्त्या बनवून देतात तर त्या ठिकाणी त्या मूर्तीमध्येच अजून थोडं पितळ असेल किंवा दुसरा कुठला धातू असेल तो ॲड करून किंवा चांदी असेल तो ॲड करून तुम्ही नवीन मूर्ती घेऊ शकता. परंतु ज्यांचं नवीन मूर्तीमध्ये तुम्हाला ते करून घ्यायचं नाही आहे, तुम्हाला नवीनच मूर्ती आणायची आहे किंवा जे फोटो देवघरामध्ये शक्य नाही आहेत अशा सर्व फोटोंचं आणि टाकांचं विधिवत विसर्जन कसं करावं ते आता आपण पाहूया.
देवता विसर्जन विधी. विसर्जन करावयाचे देव एका पाटावर ठेवून त्यांना गंध, अक्षता, हळदी कुंकू वाहून पूजा करावी. दही भाताचा नैवेद्य दाखवावा व हातात अक्षता घेऊन खालील मंत्र म्हणत त्या देवतांवर वाहाव्यात. यातु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवा इष्टकामसिद्ध्यर्थे पुनरागमनाय च. त्यानंतर एका पांढऱ्या कपड्यात सव्वा मूठ तांदूळ, एक सुपारी, सुट्टे नाणे घेऊन त्यात विसर्जन केलेले देव ठेवावे. बरोबर नैवेद्याचा दहीभात ठेवावा व ते पांढरे कापड व्यवस्थित गुंडाळून नदी प्रवाहामध्ये विसर्जित करावे.
तर मित्रांनो,
अशी ही विधिवत देवी देवतांची मूर्ती, फोटो विसर्जित करावयाची माहिती. तर आपल्या चॅनलवर मी असेच काही व्हिडिओ टाकत असते, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा. तर भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ.